मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एनडीटीव्ही मराठीवर वाघ्या कुत्र्या संदर्भात जो महाराष्ट्रामध्ये आता वाद सुरू आहे त्या चर्चेमध्ये सहभागी होतो.
नाही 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 कुठंच नाही. काय समकालीन साधनामध्ये म्हणजे समकालीन बखरीमध्ये, कागदपत्रामध्ये, उत्तरकालीन बखरीमध्ये दीडशे शंभर दीडशे वर्षांनी लिहिलेल्या उत्तरकालीन बखरीमध्ये तर बऱ्याच दंतकथा स्वरचित बखरकारांनी आपल्या कल्पनेनं रचलेल्या कथा ज्याला इतिहासाचा काही आधार नाही आहे, इतिहासाचं काय असे दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
पण वाघ्या तिथं पण नाही, कुठंच नाही.
गेल्या बारा पंधरा वर्षाचा अभ्यास केल्यानंतर मला एक सत्य कळालं की जे आता डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनीही सांगितलं की जी समकालीन साधनं त्या काळातली आहेत, म्हणजे शिवभारत कवींद्र परमानंदांनी लिहिलेलं आहे की जे सगळ्यात जास्त विश्वासार्ह, कारण राजांच्या सोबत तो होता. त्याच्यानंतरची सभासद बखर असेल किंवा इंग्रज, डच, पोर्तुगीज यांनी जी काही कागदपत्र त्यांच्या गव्हर्नरला पाठवलीत, अगदी शिवाजी राजांच्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्यांनी लिहिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
या कुठल्याच पत्रामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख येत नाही.
हम्म.
मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एनडीटीव्ही मराठीवर वाघ्या कुत्र्या संदर्भात जो महाराष्ट्रामध्ये आता वाद सुरू आहे त्या चर्चेमध्ये सहभागी होतो. चर्चेमध्ये महान इतिहास संशोधक ज्येष्ठ विचारवंत जयसिंगराव पवार सर होते, देशमुख सर होते, लक्ष्मण हाके होते आणि मी स्वतः चर्चेमध्ये होतो. ज्यावेळेस सन्माननीय जयसिंगराव पवार सरांनी भूमिका मांडली, महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की वाघ्या कुत्रा पुतळा बसवलाय रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी, पण त्याला काय ऐतिहासिक संदर्भ आहे? इतिहासावर कोण बोलणार? इतिहासावर कुणी बोललं पाहिजे? तुमच्या माझ्यासारखे सच्चे शिवप्रेमी आपल्या आपल्या संघटनांच्या माध्यमातून आवाज उठवतच असतात, विरोध करतच असतात, पण आपण मांडतोय ती भूमिका खरी आहे का? न्यायाला धरून आहे का? ज्यावेळी जयसिंगराव पवार सर बोलत होते आणि मला विश्वास पटला, सुरुवातीला तुम्ही ऐकलंच की पवार सरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की वाघ्या कुत्रा मुळात इतिहासामध्ये वाचनामध्ये कुठे हे पात्रच नाही. काही मनुवादी सनातनी विचाराची माणसं वाघ्या कुत्र्याचं समर्थन करतात, ती दादोजी कोंडदेवचं पण करत होते. म्हणजे जो इतिहास घुसाडलाय त्याचं जास्त समर्थन करतात, मग ते संत रामदासाचं सुद्धा गुरु म्हणून माथी मारण्याचं काम करतात.
जयसिंगराव पवार सरांनी त्यांच्या भाषेमध्ये जी भूमिका मांडली, खरं तर ती खरी महाराष्ट्राची खऱ्या इतिहास संशोधकानं मांडलेली भूमिका त्या ठिकाणी मानावी लागेल. मला हेच म्हणायचंय, ज्यावेळेस मला संधी आली मी स्पष्ट शब्दात सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा अठरा पगड जातीतल्या लोकांचा आहे, बारा बलुतेदारांचा आहे, आलुतेदारांचा आहे. मराठा बहुजन समाजाच्या पराक्रमाचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या रूपानं सगळ्या कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक का म्हणतात शिवाजी महाराजांना, ते यासाठी सगळ्या रयतेचं रक्षण राजांनी केलं होतं. शिवाजी महाराजांना छत्रपती होण्यासाठी सुद्धा प्रचंड संघर्ष करावा लागला, पण महाराज झाले. संघर्ष केल्याशिवाय व्यवस्था परिवर्तन होत नाही आणि व्यवस्था बदलण्यासाठी तुम्हाला संघर्षाची त्या ठिकाणी क्रांतीची ज्योत पेटवावीच लागेल. शिवाजी महाराजांनी ती केली होती. बरेच जण म्हणतात कशाला इतिहासातले ते वाद काढायचे. इतिहासातले वाद मिटवल्याशिवाय लोकांना इतिहासावर प्रेम त्या ठिकाणी अजून जडणार नाही. अगोदर प्रेम करायला तरी शिका. ज्यांना प्रेमाचा गंध नाही, ज्याला माहिती नाही, त्यांनी इतिहासावर खरं तर बोललंच नाही पाहिजे, कुठल्याच विषयावर बोललं नाही पाहिजे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी ज्यावेळेस भूमिका मांडली त्यावेळेस अजून काही गोष्टी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला की तुकोजी महाराज होळकर खरं तर ही आमची अस्मिता आहे, आमचं प्रेरणास्थान आहे. तुकोजी महाराज होळकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराला मदत केलेली होती. तत्कालीन समितीच्या लोकांनी महाराजांकडून पैसे घेतल्यानंतर त्याच्यातून जर त्यांनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा उभा केला असेल, माझं स्पष्ट म्हणणं आहे, महाराजांनी मदत, तुकोजी होळकरांनी मदत ही शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी त्यांच्या समाधीसाठी किंवा एकंदरीत रायगडावरील वेगळ्या वेगळ्या चांगल्या कामासाठी केलेली आहे. पण त्या पैशाचा त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं वापर करून वाघ्या कुत्रा त्या ठिकाणी उभा कस काय केला? बर, जयसिंगराव पवार सर असतील, ते देशमुख सर असतील, या सगळ्यांनी इतिहासामध्ये कुठेही संदर्भ नाही असं म्हणल्यानंतर आता या पुतळा ठेवण्याची किंवा काढण्याची जबाबदारी कोणाची आहे? इतिहासातले हे वाद मिटवायचे असेल तर ते सरकारला मिटवावं लागेल. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे या माध्यमातून परत एकदा, कारण मी जाहीर टेलिव्हिजनवर सुद्धा स्पष्ट केलं की महाराष्ट्र सरकारने जी भूमिका छत्रपती युवराज संभाजीराजे कोल्हापूर यांनी घेतली किंवा जी भूमिका भूषणसिंह होळकर महाराजांनी घेतली तीच भूमिका संभाजी ब्रिगेडची सुद्धा आहे की इतिहासातले वाद मिटवायचे असेल तुकोजी होळकरांनी मदत महाराजांच्या शिवसमाधीला केलेली आहे, मग त्याचा पुरातत्व विभागाने तिथं उल्लेख करावा किंवा तसा इतिहास सांगावा. वाघ्या कुत्र्यासाठी ज्यांनी कोणी पुढाकार घेतला असेल तो राम गणेश गडकरीच्या राजसन्यास किंवा त्या सगळ्या खोडसाळपणातून ज्या पद्धतीनं बदनामी करण्यात आली आणि तोच धागा पकडून नंतर वाघ्या कुत्र्याची त्या ठिकाणी म्हणजे एका प्रसंगाला इतकं मोठं करायचं इतर ठिकाणी करू शकत नाही का? शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर जोपर्यंत रायगड असेल, सह्याद्री असेल, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र असेल तोपर्यंत ती राहणार आहे. म्हणून बरोबर समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्रा उभा केला, काहीही गरज नसताना. आता इथं खरा मुद्दा आहे, ती राज्य सरकारने हटवला, तो कुत्रा हटवला पाहिजे. सगळ्या गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण राज्य सरकारने हटवलं पाहिजे. बुलडोजर फिरवायला सुरुवात करा, पण सर्वप्रथम बुलडोजर वाघ्या कुत्र्यावर चालवा आणि तो हटवला गेला पाहिजे. साधी सरळ मागणी आहे, तो सरकारने. मग त्यासाठी इतिहास संशोधकाची समिती बोलवा, अजून सगळ्या संस्था संघटना, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना बोलवा, वाद हा मिटवला गेला पाहिजे. पण त्याला विनाकारण जातीची आणि धर्माची किनार कुणीही दिली नाही पाहिजे. संभाजी ब्रिगेडची साधी सरळ भूमिका आहे. अनेक वक्त्यांनी चांगल्या भूमिका मांडल्या, काहींच्या भूमिका ब्रिगेडला नावं ठेवण्याच्या होत्या, अर्थात लक्ष्मण हाके, परंतु सगळ्या अज्ञानातून. हाकेंना ब्रिगेडचा इतिहास माहित नाही. आम्ही आजही त्याच ब्रिगेडमध्ये आहोत जे इथल्या बहुजन महापुरुषांच्या विचारांसाठी, त्यांच्या हितासाठी आणि त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रबोधनाचा महाजागर निर्माण करणारी चळवळ आहे. संभाजी ब्रिगेड नक्कीच आग्या मोहळ आहे. विनाकारण कुणी उठवण्याचा प्रयत्न नाहीच केला पाहिजे. कुणी जर टीका करणार असेल त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, म्हणून तुम्ही काहीही टीका करत असाल तर संभाजी ब्रिगेड आग्या मोहळ आहे. उठल्यानंतर तुम्हाला पळायचं सुद्धा कळायचं नाही, हे त्या पडळकरांना कुणीतरी सांगा, कारण शांत बसणारे ब्रिगेडचे मावळे अजिबात नाहीत.
चर्चा चांगली झाली, मला एवढंच म्हणायचंय. त्यांनी सुद्धा सांगितलं की इतिहासातले जर असे वाद असतील तर ते जाणकार इतिहास संशोधकांच्या मार्गदर्शनानं ते मिटवले गेले पाहिजेत. तेच म्हणतोय ना आम्ही, बसवा लवकर, बोलवा सगळ्यांना आणि इतिहासातील हा हे वाद मिटवा. कारण आजपर्यंत आम्ही बदनामीकारक इतिहास आमचं अज्ञान होतं म्हणून आम्ही मान्य करत आलो. आता नाही, आता कुणालाही सुट्टी देणार नाही. आता जर कुठला चुकीचा एखादा वादग्रस्त व्यक्ती चुकीचं बोलून विष कालवण्याचं काम करत असेल, चुकीचे इतिहास लिहित असेल, मांडत असेल, सांगत असेल, ताणून ताणून हल्ल्याशिवाय त्याला सुट्टी देणार नाही. कारण इतिहासाबद्दल बदनामी आम्ही खपवून घेणार नाही. एवढंच फक्त या माध्यमातून सांगायचं होतं आणि ती भूमिका आपण मांडलेली आहे. मित्रांनो, याच्यामुळं विनाकारण कुठल्याही जातीचा कुठल्याही वादामध्ये काही संबंध नसतो. सगळे आपण एकच असतो, एकच आहोत. फक्त काही सरकारचे दलाल असतात, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून वेगळे वेगळे मुखवटे घेऊन काम करतात, ते त्यांच्या सुपाऱ्या वाजवतात आणि मीच लय शहाणा आहे, मीच लय भारी आहे आणि मीच समाजाचं गुत्त घेतलंय म्हणून आजकाळ विचकाळ अकराळ विक्राळ थोबाड करून त्या ठिकाणी बोलायचं, ते धंदे खपवून सुद्धा घेणार नाही आणि घेतले जाणार सुद्धा नाही. जर कुणी अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय सुट्टी देणार नाही. एवढंच या माध्यमातून सांगायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय. वाचाळ वीरांपासून सावध राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.